दोन हजार बाराचं दिल्लीचं निर्भया प्रकरण, त्याच्यानंतर सध्याचं कोलकाता येथील अभया प्रकरण, बदलापूरमधील दोन चिमुकलींवरती झालेला अत्याचार, नाशिकमध्ये लहान मुलींवरती झालेला अत्याचार, या सगळ्या बातम्या ऐकून आपल्याला मनाचा संताप होतो, राग येतो, चीड येते आणि असं असूनही रोज नवनवीन घटनांची यामध्ये भर पडत असते. छत्रपती संभाजीनगरमध्ये अशीच एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका सोळा वर्षीय मुलगी जी दहावीमध्ये शहाण्णव टक्के घेऊन पास होते, डॉक्टर बनण्याचं स्वप्न बघते, शहरामध्ये मोठ्या नामांकित क्लासमध्ये ऍडमिशन घेते, परंतु गावातीलच मेकॅनिक वारंवार त्रास देतो. एकतर्फी प्रेमातून माझ्याशी बोल असा तकादा लावतो, मारून टाकण्याच्या धमक्या देतो आणि याचा शेवट म्हणजे ती मुलगी हे सगळं सहन न झाल्यामुळे जीव देते. तर मित्रांनो, नेमकं या संभाजीनगरच्या प्रकरणामध्ये घडलंय काय आणि गुन्हेगार कशा पद्धतीने अजूनही धमक्या देण्याचं काम करत आहेत, जे पीडित आहेत त्यांना कसं दहशतीमध्ये जगवल्या जात आहे, तेच प्रकरण जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. मित्रांनो, आपल्याकडे महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार हे काही नवीन नाही. ऐंशी वर्षाच्या म्हातारीपासून तीन वर्षांच्या चिमुरड्यांपर्यंत महिलांवरती अत्याचार आपल्या या देशामध्ये आपण रोज ऐकत असतो, बघत असतो. दिल्लीतील दोन हजार बाराच्या निर्भया प्रकरणानंतर प-, कित्येक कायदे कडक करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु तरी देखील वर्षानुवर्ष दरवर्षी या सगळ्या गुन्ह्यांमध्ये होणारी वाढ ही प्रचंड अकराळ विक्राळ रूप आता धारण करते. छत्रपती संभाजीनगरमध्ये हर्सुल परिसरामध्ये poojapawar व तिचं कुटुंबीय राहत होतं. ही मुलगी अत्यंत हुशार, दहावीमध्ये हिला शहाण्णव टक्के मार्क पडले. इतके चांगले मार्क पडल्यानंतर विज्ञान शाखेला प्रवेश घ्यावा, डॉक्टर बनण्यासाठी नीट या परीक्षेची तयारी करावी म्हणून नामांकित क्लास देखील जॉईन करण्यात आला. ही मुलगी, हिचं कुटुंब कुठेतरी डॉक्टर बघण्याचं स्वप्न बघत होतं, परंतु आपल्याकडे महिलांवरती वाईट नजर ठेवणाऱ्यांची संख्या कमी नाही. अशातच गावातीलच एक मेकॅनिक यासीन पठाण हा व्यक्ती या मुलीला त्रास देऊ लागला.
हळूहळू हे त्रास देण्याचं प्रमाण वाढलं. नंतर हे प्रमाण मारण्याच्या धमक्यांपर्यंत गेलं आणि या सगळ्या प्रकारातून या सोळा वर्षीय मुलीने आत्महत्या केली. या आत्महत्येनंतर हा प्रकार उघडकीस आला. त्याच्यानंतर तेथील गावकरी, इतर लोक हे सगळे जागरूक झाले आणि त्यांनी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी एकूण सात जणांवरती गुन्हा दाखल केला. सात पैकी यासीन पठाण व अन्य एक साथीदार यांना अटक देखील करण्यात आली, पण उर्वरित पाच गुन्हेगारांना हे मोकाट सोडण्यात आलं. पोलिसांनी जरी त्यांना लवकरच त्यांच्यावरती कारवाई करू असं सांगितलं तरी आज तरी ते मोकाट आहेत. आणि हेच गुन्हेगार आता त्या मुलीच्या, पीडितेच्या घरी जाऊन धमक्या देत आहेत. आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल असं धमकावत आहेत. चाकू तलवारी नंग्या नाचवत आहेत. हे कुटुंब वस्तीवरती राहणार आहे, त्यामुळे हे कुटुंब प्रचंड भेदरलेलं आहे. सोळा वर्षीय मुलगी गेलेली आहे आणि नंतरही हे लोक अशा धमक्या देत आहे, यांनी हे कुटुंब त्रासलेलं आहे. त्या गावातील गावकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. पोलिसांनी फक्त कारवाई करू असं आश्वासन देत तोंडाला पानं पुसली. अजूनही यांच्यावरती कारवाई नाही, हे मोकाट आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्याला काय शिक्षा होईल नाही होईल हा नंतरचा भाग, परंतु आज तरी एका भावी डॉक्टरला देश, महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर मुकलेला आहे. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.